नमस्कार. आता तो ज्ञान जिज्ञासा उपनिषदाची माहिती घेण्याचा हा जो आपला कार्यक्रम आहे त्यात आपण नवीन उपनिषद गेल्या व्हिडिओमध्ये सुरू केलं होतं, ऐतरेय उपनिषद. आणि हे एकमेव उपनिषद आहे जे शंकर भाष्य असलेल्या दहा उपनिषदामध्ये आलेलं आहे. आणि या संदर्भात आपण ऋग्वेदाच्या आपल्या ज्ञानाची पुन्हा एकदा उजळणी करून घेतली होती आणि आपण लक्षात घेतलं होतं की रुच्यते इति रुचा, स्तूयते रुच्यते इति रुचा, आणि अशा रुचांचा जो वेद आहे तो ऋग्वेद आहे. म्हणजे देवाची स्तुती करणारे जे काव्य आहे त्या काव्यांचा संग्रह ऋग्वेद आहे. जगातलं सगळ्यात प्राचीन असलेलं वाङ्मय ऋग्वेद आहे. अगदी जागतिक लेवलवर सुद्धा हे आज सुद्धा मंजूर झालेलं आहे की सगळ्यात प्राचीनतम हा हे वाङ्मय आहे. ग्रंथनंतर लिहिला, वाङ्मय फार अगोदरपासून आहे, तर हे सगळ्यात सगळ्यात प्राचीन ठरलेलं आहे. याचे आचार्य पैल ऋत्विक असला तर होता. याचा उपवेद आयुर्वेद आणि धन्वंतरी. याचे दुसरे नाव दशत्रयी किंवा होत्रवेद. दशत्रयी आणि होत्रवेद हे त्याचे उपनाव. त्यानंतर याच्यात आठ अष्टक आहेत, म्हणजे चौसष्ट अध्याय आहेत. आठ आठ अध्यायाचा एक प्रमाणात चौसष्ट अध्याय आहेत. मंडल केले तर दहा मंडल आहेत. एकूण दोन हजार सहा वर्ग आहेत. मंत्र दहा हजार पाचशे ऐंशी आहेत आणि काही पुन्हा रिपीट केलेले जे मंत्र गृहीत धरले तर दहा हजार सहाशे सत्तावीस मंत्र होतात. प्रधान देवता अग्नी, इंद्र याच्यात. त्याच्यानंतर शाखा, याच्या पाच शाखा चरणप्रमाणे आहेत. पातंजलीने एकवीस सांगितलं. त्या पाच शाखामध्ये शाकल, बाष्कल, अश्वलायन, शंखायन, मंडुकायन, ऐतरेय आणि कौशितकी हे याचे ब्राह्मण ग्रंथ आहेत. त्याच्यानंतर अरण्यक सुद्धा हेच दोन आहेत, ऐतरेय आणि कौशितकी. त्यानंतर याच्यात उपनिषद जे येतात जे म्हणजे खूप प्रसिद्ध आहेत, त्यात अश्वमेध, मुदगल, निर्वाण, निर्वाण उपनिषद, त्यानंतर नादबिंदू उपनिषद, अक्षमाया उपनिषद, त्रिपुरा उपनिषद, ब्रह्मरूपा उपनिषद, सौभाग्यलक्ष्मी उपनिषद असे हे काही उपनिषद आहेत. आणि याच्यात अजून बाकीचं काही आपल्याला इथे बारकाईने पाहायचं नाही. शिक्षा ग्रंथ आहेत पाणिनी आणि वशिष्ठ अशी आपण माहिती ऋग्वेदाची उजळणी करून घेतली होती. आणि मग सुरुवात केली होती की ऐतरेय उपनिषदाला. आता आपण पाहिलं की याच्या दोन शाखापैकी एक शाखा हा कोणते? ऐतरेय. ब्राह्मण ग्रंथ दोन आहेत, त्याच्यापैकी एक ऐतरेय. त्याच्यानंतर अरण्य ग्रंथ दोन आहेत, त्याच्यापैकी एक ऐतरेय. अशा ह्या ऐतरेय अरण्यकाचा चौथा, पाचवा आणि सहावा जो अध्याय आहे तो ऐतरेय उपनिषद म्हणून प्रसिद्ध आहे. शंकर भाष्यात म्हणजे अडीचशे, जवळपास अडीचशे उपनिषदात याचं दहा, पहिल्या दहामध्ये येणारं हे उपनिषद आहे. याच्याहून याचं महत्त्व जातं. अतिप्राचीन आहे आणि याच्यावर आपोआपच ऋग्वेदातून आल्याने संहिता ग्रंथाच्या एकदम जवळचा असल्याने याच्या या उपनिषदात त्यांचे पुरुष सुक्त, हिरण्यगर्भ सुक्त, नासदीय सुक्त, त्यानंतर सांख्य दर्शन आणि योग दर्शन म्हणजे सांख्य सिद्धांत, सांख्य तत्वज्ञान आणि योग तत्वज्ञान या सगळ्याची पूर्ण परिणाम झालेला आहे असं आपल्याला दिसून येतो. आपण सरळ सोप्या बोली मराठी भाषेत समजून घेण्याचा प्रयत्न केला करत होतो. आणि मग ऐतरेय महर्षीविषयीची माहिती घेतली होती की ते त्यांचं नाव महिदास आहे आणि त्यांच्या आईच्या नावाहून इतरा किंवा ऐतरा याच्याहून त्यांनी स्वतःचं नाव ऐतरेय केलं. त्या काळी ती तशी पद्धतच होती. जसं आपण पाहिलं होतं कर्णाचं कौंतेय, माद्रेय, कौंतेय, हम्म अर्जुनाचं सुद्धा कौंतेय होतं, हम्म तसं इथं माहिती घेतल्यानंतर आपण याचा शांती मंत्र पाहिला होता आणि तो शांती मंत्रही जरा हटके वेगळा होता. आणि आपण पाहिलं होतं की ओम वांग मे मनसे प्रतिष्ठिताम मनो मे वाच प्रतिष्ठिताम अविराम इति वेदस्यानित वगैरे वगैरे. हम्म तर हे सगळ्यात महत्वाचं आहे. काय मी जे ऐकलं ते माझ्या मनात कायम झालं पाहिजे. जे गुरुंनी ज्ञान सांगितलंय ते माझ्या मनात बिंबलं पाहिजे आणि मनात जे आहे ते मला स्पष्टपणे सांगता आलं पाहिजे. त्याच्यात त्यांनी म्हटलं होतं सत्यम वचमी रुचम ऋतम वचमी. आणि मग शेवटी प्रार्थना केली होती अवतु माम अवतु माम अववक्तारम अववक्तारम. सांगणाऱ्याचं म्हणजे गुरुचंही रक्षण कर, शिष्यांचंही रक्षण कर. इथं पाहिल्यानंतर आपण त्यांचे तीन मंत्र ह्या उपनिषदाचे केले होते. त्याच्यात पहिला मंत्र होता आत्मा वा इदम एक एकाग्रासीन अन्यत किंचित मिशत स ईक्षत लोकांनो सृजा इति. पहिला मंत्र होता की काय, सर्वप्रथम एकमेव आत्मा होता, दुसरं काहीच नव्हतं. त्याने लोक निर्माण करण्याची इच्छा केली, संकल्प केला वगैरे. तर मग याच्यातून आपल्याला नासदीय सुक्ताची आठवण झाली की नाही? पृथ्वी के पहले कुछ भी नहीं था, अंतरिक्ष भी नहीं. आणि मग ह्या जो आत्मा होता, इथं आत्मा म्हणजे आपण जीवात्मा नाही समजायचा, हम्म तर हा आत्मा म्हणजे परमात्मा. आपण सोप्या शब्दात सांगितलं होतं की ब्रह्म, परमात्मा, ईश्वर या सगळ्याला आपण सोपा शब्द देव म्हणून म्हणून हा हिशोबात बसत नाही, हा व्याख्येत बसत नाही, पण आपण देव, जीव आणि जगत, ब्रह्मांड सगळं जे काय ज्ञात होऊ शकतं किंवा जे काय अजून त्याच्या पुढे अज्ञात आहे ते सगळी सृष्टी, ब्रह्मांड, असं आपण ते तीन शब्द घेतले होते की उपनिषदात काय आहे ह्या तीनची चर्चा असते, हम्म जीव, जगत आणि जगदीश्वर. आणि त्याच्यानंतर मग ते साधना कशी करायची, त्या जग मोक्ष कसा मिळवायचा आणि मोक्षाची व्याख्या केलेली असती, हे आपण पक्क पाठ केलेलं आहे. दुसरा मंत्र आला होता, तर तशा त्या देवानी एकदा इच्छा केली की आपण काय करावं, जग रचावं. आणि मग त्यांनी काय केलं, सम इमा लोकान सृजत अंबो मरीची आपो दंभ. मग त्यांनी चार लोक तयार केले. आणि पुढे ह्याच ह्याच मंत्रात त्यांनी सांगितलं, पुढं स्पष्ट करून सांगितलं, हा परेण दिव्यम देव प्रतिष्ठा अंतरिक्ष मरीचिया पृथ्वी मरो अधस्तात आप.
जे किरणाचा प्रदेशाच्या वरचा आहे तो स्वर्ग. आपण सरळ सरळ सोप्या शब्दात सांगू अंब. त्यानंतर अंतरिक्ष, ज्याच्यात सूर्य चंद्र तारे आहेत तो भाग म्हणजे अंतरिक्ष. आणि जी जमीन आहे किंवा जिथं हे लोक आता सध्या राहतात किंवा जीवसृष्टी असू शकते ती काय आहे? पृथ्वी, मरोलोक. अधस्तात त्याच्या खाली पाणी. आपण हे आपल्या दररोजच्या आजच्या या म्हणजे अनुभवातून पाहू शकतो. कुठं रेल्वे स्टेशनला गेलं किंवा कुठं पर्वतावर गेलं तर तिथं लिहिलेलं असतं समुद्र सपाटीपासून उंची. कुठल्याही ग्रहावर असलं तरी हेच परिमाण वापरावं लागतं आहे, हेच मोजमाप आहे. काय समुद्र सगळ्यात खालची गोष्ट काय आहे? आप, पाणी. त्याच्यानंतर तिथून उंची मोजली जाते आणि मग त्याच्यानंतर पुढं अंतरिक्ष. ज्या स्थितीत आपण उभं आहे त्याच्या पुढं जे येतं ते अंतरिक्ष, अंतराळ. त्याच्या पुढं स्वर्ग, जिथून आपल्याला कळत नाही, कळतंय पण दिसत नाही, त्याच्या पुढं स्वर्ग. आणि तिसरा मंत्र आला होता स ईक्षते मेनु लोकान लोकापालान सृजा इति सो दंबे एव पुरुष समृद्ध्या समृद्धात्या मूर्छत. मग मूर्छित असल्याप्रमाणे त्या समुद्रात, आता हा समुद्र कुठून आला होता आपण पाहिलं होतं की काय हे सगळं जे निर्माण झालं, आता विज्ञानाने मानलेलं आहे की हे सगळं पहिल्यांदा काय आहे, लिक्विड होतं, पाण्यासारखं होतं, प्रवाही होतं, वाढत चाललं होतं. हम्म म्हणून ह्याला काय म्हणलेलं आहे इथं या उपनिषदात समुद्र म्हणलंय. किरणांचा, वायूंचा आणि याचा हा काय होता, छोट्या छोट्या सूक्ष्म याचा हा समुद्र होता. आणि ह्या समुद्रामध्ये त्यांनी काय केलं मग लोकपाल तयार करायचे. आता लोक तयार केले, हे चार टप्पे झाले, मुक्काम झाले, तर तिथं राहायला काय, तर त्यांनी त्या समुद्रातून काय केलं, जलातून एक हिरण्य पुरुष तयार केला आणि तो मूर्छित असल्यासारखा होता. आपल्याकडं पुराणात तेच येतं की शेषशाही भगवान विष्णू स ह्याच्यावर क्षीरसागरात झोपलेले आहेत आणि मग त्यांच्या नाभी कमळातून त्यांनी काय केलं, एक पुरुष तयार केला, ब्रह्मदेव. आणि त्याला चार तोंड देऊन मग पुढे त्यांनी त्याला सांगितलं सृष्टी रचना करा, लोकपाल तयार करा. हम्म म्हणजे काय, देवता तयार करा. आता ह्या देवता कोणत्या, ह्या आपण पुराणात वाचतो त्या. याच्यात सांख्य सिद्धांत दिसतंय की पुरुष होता, प्रकृती होती, हम्म आणि पुरुषाने प्रकृतीत काय केलं, आरोहण केलं आणि त्याच्यातून मग पंचमहाभूत, पाच तन्मात्रा, पाच इंद्रिय, मन, बुद्धी, अहंकार, चित्त हे सगळं सुरू झालं. योगशास्त्राप्रमाणे सव्वीस ते वस्तू आल्या. आणि असं रीतीने आपण गेल्या व्हिडिओ नंतर आता चौथ्या मंत्राला सुरुवात करत आहोत. आणि तदप्य तपतस्य भी तपस तप्तस्य मुखम निरभिद्यत. त्यांनी काय केलं, हा जो समुद्र होता त्याच्यातला त्याच्यामध्ये अजून ऊब देऊन, जसं एखादी कोंबडी अंड उभवती त्याच्याप्रमाणे ऊब देऊन त्या समुद्राला ऊब दिली, उष्णता होती. विज्ञानाने च्या दृष्टिकोनातूनही हे पाहिलं तर तसंच येतं की तसं तापवलं गेलं. प्रचंड आपण दाखवतो डिस्कवरी चॅनलवर ज्वालामुखीचे स्फोट झाले, नामकं झालं, ढमकं झालं, मग त्याच्यानंतर ते गरम झालं, नंतर हळूहळू थंड झालं, आणि मग त्याच्यानंतर पृथ्वी अस्तित्वात आली. हे आपण डिस्कवरी चॅनलवर पाहतो तसंच तेच सांगते ते. आणि कधी? हजारो वर्षापूर्वी. हे महत्वाचं लक्षात घेण्यासारखं आहे. डिस्कवरी चॅनल विज्ञान आता आता सांगतंय हे हजारो वर्षापूर्वी. आणि तथा अंडम यथा अंडम, अंडाप्रमाणे एक हिर मग आलं आलं की नाही हे हिरण्य गर्भसुप्त, एक अंड होतं, त्याचे दोन छकलं झाले, एक वरती गेलं, एक खाली आलं. हम्म आणि त्याच्यानंतर मग त्याच्यानंतर सुरू झालंय मुखा मुखम निरभिद्येत, तप्तस्य मुखम निरभिद्येत. आता इथं निरभिद्येत या शब्दाचा अर्थ फोडलं, तोड तोडून काढलं किंवा हे केलं. तर हे आपण काय करायचं, हे एखाद्या चित्रकारांनी मूर्तिकारांनी मूर्ती बनवताना जसं करते तसं बघायचं. अगोदर काय केलं त्यांनी, ते सगळं समुद्रात एक थंड करून एक अंड्याप्रमाणे तयार केलं. करतो की नाही कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार, आपण गाणं ऐकतो. कुंभार काय करतो, अगोदर एक मातीचा गोळा तयार करतो, त्याच्यातून ते सुरई करणार आहे, मडकं करणार आहे का पंती करणार आहे, याला काही सांगता येत नाही. तसं विठ्ठला म्हणजे त्या देवानी पहिल्यांदा काय केलं, एक अंड्यासारखा निर्माण केला गोळा, आणि त्याच्यातून काय झालं, मग ते अंड गरम झालं. डिस्कवरी चॅनलवर दाखवते तसं, ज्वालामुखी अमके डमके फुटून फुटून फुटून, आणि नंतर मग त्याच्यातून एक फोडलं त्याला, निरभिद्यत म्हणजे फोडणं किंवा काढणं. आता चित्रकार जरी काढायचं झाला तरी पहिल्यांदा तो असा गोल आराखडा काढतो, मग वरती अजून एक गोल काढतो, मग त्याला दोन गोल जोडतो, मग त्याला चोंच काढतो, असं करतो, मग ते मोराचं चित्र होतं. हत्ती काढायचं झालं तरी अगोदर गोल आकार काढतात, नंतर त्याला पाय जोडते, तसं. तर पहिल्यांदा त्यांनी काय केलं, त्या गोलाला एक तोंड फोडलं, त्याचं तोंड फोडलं म्हणजे तोंड निर्माण केलं. त्यानंतर त्याच्यात काय झालं, तोंड निघालं तर मुखद्वार अग्नी, आणि त्याच्यातून अग्नीची निर्मिती झाली, उष्णता बाहेर आली. मुखद्वार वाचो आणि अग्नी, त्याच्यातून शब्द आले आणि अग्नी आला. ज्वालामुखीसारखं समजा, पहिल्यांदा धाड धाड आवाज आला, नंतर आगीचे लोळ बाहेर आले. हे कुठलं? ब्रह्मांडाच्या स्वरूपात. आणि आपल्या माणसाच्या दृष्टीने पाहायचं झालं, जीवाच्या दृष्टीने, तर काय झालं, हे दोन्ही गोष्टी एकाच वेळेस समजून सांगताय तिथं की काय झालं, त्यांनी पहिल्यांदा त्या पाण्यात एक गोळा तयार केला, समजा आपला गर्भ समजा, स्त्रीच्या उदरात असलेल्या पाण्यात गोळा तयार होतो आणि मग त्याला हळूच डोकं येतं. अगदी अगदी विज्ञानाच्या ह्या स्वतःच्या आपण सोनोग्राफी करून पाहतो त्या पद्धतीत सुद्धा पहिल्या महिन्यात काही नाही, नुसता बुडबुड असतो, एक गोळा दिसतो, नंतर त्याला तोंड येतं. हा? आणि यांनी सांगितलं जसं ते तोंड आलं तसं काय आला, त्याच्यात अग्नी आला आणि वाचा आली. वाचा आली म्हणजे हे सगळ्या तन्मात्रा आहेत, हे बीज स्वरूपात तयार झालं. वाचा तयार झाली आणि अग्नी आला म्हणजे जीभ आली समजा, असं काही गृहीत धरता येतं. मग नासिके निरभिद्येत, नासिक्याभ्याम प्राण, प्राणाद वायूर, नाकाचा आकार तयार केला, त्याच्यात काय आला? प्राण. प्राण म्हणजे हवा, वायू. अंतरिक्षाच्या दृष्टीने, ब्रह्मांडाच्या दृष्टीने वायू आला आणि माणसाच्या दृष्टीने प्राण म्हणजे श्वासोश्वास तयार झाला. हम्म वायुर अक्षिणी निरभिद्येत, डोळे काढले तर अक्षिणीभ्या चक्षुष, चक्षुष आदित्य. मग त्याच्यात त्या देवानी, परमात्म्यानी, सर्वश्रेष्ठ असलेल्या परमात्म्यानी काय केलं, त्याच अंड्यातून मग डोळे तयार केले. चित्रकार चित्र काढत जातोय, गर्भ वाढत जातोय, हे आपण लक्षात घ्या की हे ते ती प्रक्रिया समजून सांगते, सृष्टी निर्मितीची प्रक्रिया. आणि हे कशासाठी सांगते? जीव जगत आणि जगदीश्वर यांचा काय संबंध आहे? जगदीश्वर निर्माता आहे, जीव कार्य आहे, आणि ते कसं कसं तयार व्हायला लागलं, त्याची प्रक्रिया कशी, हे सांगते की मग त्याच्यानंतर डोळे तयार झाले. डोळ्यात पाहण्याची शक्ती आणि पाहण्याच्या शक्तीच्या आणि ब्रह्मांडाच्या दृष्टीने आदित्य सूर्य तयार झाले. सगळ्या सूर्यमालेत, आकाशगंगेत वेगवेगळे सूर्य तयार झाले, तसं गर्भाला डोळे दिसायला लागले. हम्म कर्णो निरभिद्येत, मग कानाचा आकार तयार झाला. कर्णेभ्या श्रोत्रम, कानाच्या तिथं ऐकण्याची बुद्धी आली. हम्म श्रोत्र दिशस, आणि ऐकण्याची ज्यावेळेस ती बीज आले, तन्मात्रा आली, त्यावेळेस दिशा तयार झाल्या. कुणीकडून ऐकतो, इकडून ऐक, इकडून ऐक, इकडून ऐक, पहिल्यांदा दिशा पाहायला सुरुवात झाली. त्वचा त्वचो लोमान, मग कातडी आली. अगदी पहा, हे आपण महिन्या महिन्यानी काउंट करू गर्भाची अवस्था, जीव कसा तयार व्हायला. पुढच्या महिन्यात नंतर कातडी घट्ट व्हायला लागली. अगोदर तर तो गोळाच होता, पारदर्शक होता, सगळं दिसत होतं, पण आता कातडी यायला लागली. काताडीवर काय आले? लोमानी, केस आले. हम्म जसं ब्रह्मांडात काय झालंय, ब्रह्मांडाच्या दृष्टीने त्या केसात काय आले? केस म्हणजे वनस्पती, औषधी आणि वनस्पती म्हणते ते. हा औषधी म्हणजे धनधान्य असणारे झुडपं आणि वनस्पती मग मोठे मोठे झाड. हम्म मोठे मोठे झाड आले, छोटे छोटे औषध म्हणजे धान्य देणारे तृणधान्य, गवत वगैरे वगैरे सगळं तयार केलं. हम्म हे काय करतोय? जगदीश्वर चित्र काढतोय, मानवतेचा चित्र काढतो, चित्र काढतो, चित्र काढतो.
ना हृदयम निरभिद्येत हृदयान्मो मानस चंद्रमा. हम्म आता हे पाचवा सहावा महिना आला आणि सोनोग्राफीमध्ये हृदय काय करायला लागलंय? धडधड धडधड करायला लागलं. हृदयाचे ठोके ऐकू यायला लागले. आहे की नाही आपल्या प्रत्येकाला अनुभव की जाऊन ते सोनोग्राफी पाहिली ना आज बाळाचे पहिले ते ठोके ऐकले म्हणून सांगणारे. हम्म तसंच मग याच्यात हृदय तयार झालं. ब्रह्मांडाच्या दृष्टीने काय झालं? चंद्र आले, शीतल ग्रह आले. हा हृदयात मन आलं आणि मनात मनाचा कारक जो आहे ग्रह चंद्र तयार झाला. एकाच वेळेस ते जीवाची आणि ब्रह्म याची ब्रह्मांडाची सृष्टीची सगळी वाढ कशी झाली आणि कशी रचना केली हे समजून सांगतायत आपल्याला. आणि ही सांगण्याची पद्धत कशी आहे तर आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलं की यांची सांगण्याची पद्धत महिदास ऐतरेय या सर्वसामान्य माणसाला समजेल अशी आहे. आणि ती कशी, आपण जसं पहिल्यांदा होतो एखादा पिक्चर बघून आला की त्याचे स्टोरी सांगत होतो तसं ते सांगतात. मग त्यांनी काय केलं, हृदय तयार केलं, हृदयात मन निर्माण झालं आणि मनाचा कारक चंद्रमा ब्रह्मांडाच्या दृष्टीने सृष्टीच्या दृष्टीने दिसायला लागला. पुढं नाभी निरविद्येत, पुढं बेंबी तयार झाली आणि बेंबीच्या खालचे सगळे अवयव तयार झाले, खालचा ओटीपोटाचा भाग. आणि त्याच्यात काय झालं, नाभ्या अपानो अपानात मृत्यू, नाभ्या अपानो, नाभ्यात अपान वायू तयार झाला म्हणजे प्रवेश झाला, अपान वायू आला. नाभी तयार केली म्हणजे अपान वायू आला. अपान वायू म्हणजे बाहेर पडणारा श्वास, आणि बाहेर पडणाऱ्या श्वासाने काय केलं, मृत्यू दिला. म्हणजे काय, मृत्यूची पक्की कल्पना झाली. श्वास काय येतो जातो येतो जातो, आपण श्वास घेतो सोडून देतो, पण एकदा जर सोडलेला श्वास परत नाही आला तर मृत्यू. तर हे त्रिकालाबाधित सत्य देवानीच तयार करून ठेवलंय हे त्यांना स्पष्ट करायचं. शिश्नम निरभिद्येत शिश्नो त्रेता रेतस्य आप, मग त्याच्यात लिंग तयार झालं आणि त्याच्यात रेत म्हणजे वीर्य तयार झालं. हे कुठं, जीवाच्या दृष्टीने रेतो, वीर्य म्हणजे तेजही असतं. आणि मग ब्रह्मांडाच्या दृष्टीने काय झालं, रेतस आप हो, पाण्याचा उद्गम, पाणी आलं. इथं त्यांनी सृष्टीची निर्मितीची प्रक्रिया अगदी सरळ सोप्या सामान्य माणसाला समजेल अशी बाळाच्या दृष्टीने, जीवाच्या दृष्टीने आणि ब्रह्मांडाच्या दृष्टीने सृष्टी निर्मिती व्यक्त केली. आता सृष्टी निर्मितीचं हे चक्र सांगण्याची गरज काय होती? हं? तर जीव, जगत आणि जगदीश्वर यांचा काय संबंध आहे? एक ते परब्रह्म परमात्मा आहे ज्याला आपण देव म्हणतो, त्यांनी हे एकदा लोक रचले, त्या लोकांना लोकांसाठी लोकपाल देव रचले. देवाची रचना करताना त्यांनी पा त्या समुद्राला तून हे तन्मात्रा निर्माण केल्या. कुंभार जसा हळूहळू मडकं घडवतो किंवा चित्रकार जसा हळूहळू चित्र काढतो आणि मग आपल्याला एक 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 प्रगटीकरण व्हायला लागतं, एक एक वस्तू दिसायला लागते. नंतर लक्षात येतं, अरे हे माणसाचं चित्र काढलं, अरे हे हत्तीचं चित्र काढलं, अरे कुंभाराने हे मडकं तयार केलं, अरे ही तर सुरई झाली, अरे हे तर मोठा हे तयार केला, रांजण तयार केला, असं जे समजतं तशी सृष्टी रचना आहे. ईश्वर कुंभार आहे, निमित्त कारण, कारण ही माया आहे, सृष्टी आहे, आणि कार्य मानव आहे, सृष्टी पूर्ण आहे. प्रकृती कारण आहे आणि कार्य काय आहे? सृष्टी आहे. सांख्य सिद्धांत, योग सिद्धांत, नासदीय सूक्त, हिरण्यगर्भ सूक्त हे सगळ्याची आणि घेऊन संहितेच्या, ऋग्वेदाच्या संहितेच्या सगळ्या जवळ येऊन हे विशद केलंय. आता इथं पहिला खंड संपला, हा चौथा एकच मंत्र झाला आज. दुसऱ्या खंडाला सुरुवात आपण पुढच्या व्हिडिओपासून करू. धन्यवाद.